मित्रांनो नमस्कार. बंडगर गोट फार्म सांगली जिल्हा पलूसमध्ये सुदाम बंडगर यांच्याकडे बकरी ईद स्पेशल गावरान बोकड योग्य दरात क्वालिटी व क्वांटिटीमध्ये बकरी ईदपर्यंत बोकड आपल्याला मिळतील. त्यातलेच काही बोकड आपण पाहणार आहोत. सुदाम बंडगर यांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे अधिक माहितीसाठी. हे पहा, बकरी ईद स्पेशल गावरान तडका पाहू शकता मित्रांनो. गावरान बोकड टॉप क्वालिटी गावरान सुदाम बंडगर यांच्याकडे याच क्वालिटीमध्ये मित्रांनो आपल्याला बोकड बकरी ईदपर्यंत मिळतील, क्वांटिटीमध्ये मिळतील. पन्नास साठ सत्तर किलोपर्यंत बोकड, खस्सी आणि आंडूल आपल्याला हवे तसे किलोवर नगावर होलसेल दरात अठरा ते पंचवीस हजारपर्यंत बोकड आपल्याला मिळतील मित्रांनो. गावरान टॉप क्वालिटी पन्नास साठ सत्तर किलोपर्यंत खस्सी आणि आंडूल. मोबाईल नंबर खाली दिलेला आहे सुदाम बंडगर यांचा, शहाण्णव तेवीस झिरो दोन नव्वद नव्याण्णव. बंडगर गोट फार्म सांगली जिल्हा पलूसमध्ये आहे मित्रांनो. तर संपर्क नक्की करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. आपल्याला बकरी ईदपर्यंत बोकड आपल्याला मिळतील, याच क्वालिटीमध्ये क्वांटिटीमध्ये मिळतील पन्नास साठ सत्तर किलोचे बोकड. तर संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.